आमची माव कशी झोपली, आमची मावड कशी झोपलं ग बाई, अशी झोपत्या. लय गोड मावड आहे ग आमची, लय गोड मावड आहे. गोल आहे ना बाई? अरे बापरे, कशी झोपला का माझ्या मट्टा. पप्प्या घ्या किती तिला काही करा, अजिबात ओरडत नाही, गागत नाही, चिडचिडपणा करत नाही. अशी भामटी, लय चाप्टर, लय हुशारी ही आमची नकटी माऊ. ही ही नकटी माऊ आहे, ही नकटी माऊ. नाही तवा हात लावल्यावर कची कची करती. म्हणजे बघा, जनावर प्राणी पण किती हुशार असतात. अशा हुशार बोक्का आहे आमच्या. हा बोक्का नाही चाप्टर आहे, नाही हुशार आहे बाबा. हा अशा पाहतो. कसं समजत आता डिलिव्हरीचा टाईम आहे तर माणसाजवळच थांबावा, कुठं जाऊ नाही येऊ नाही. कसे हुशार पिल्लू राहतं ग म्हणजे डुमलं. हे डुमलं तर नाही हुशार बाबा, हे माझ्या डुमला लय हुशार आहे. आमच्या डुमूचे पोट पा असं कर म्हणते बघा. असं कडायचं, असे कडायचे ग म्हणजे मावला. आमची माऊ म्हणती असं कर, तिला असं गोड लागतं. अजिबात घर सोडून बाहेर जात नाही आता ती. अरे बापरे, अशी झोपते का माऊ? ए मावड मावड, छान मावड आहे बाबा.